बोलू का मी? सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर जी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सभा होत आहे, त्या सभेसाठी इगतपुरी तालुक्यातून, इगतपुरी हे नाशिक जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे, हजारो कार्यकर्ते इथं स्वयंस्फूर्तीने शंभर सव्वाशे गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे सगळे रवाना होत आहेत. सन्माननीय जिल्हा संघटक भागीरथ मराठे, तालुका अध्यक्ष रामदास आरो आडोळे, विद्यार्थी सेनेचे आमचे मते साहेब उगले आणि भोलानाथ चव्हाण उपतालुका अध्यक्ष, सर्व विठ्ठल वारंगुचे सगळे पदाधिकारी, कृष्णा भगत वाहतूक सेनेच्या यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या तालुक्यातून आज अतिशय असा झंझावात आहे. आणि ही येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या पासष्ट निवडणुकांची नांदी आहे. येणाऱ्या सगळ्या पासष्टची पासष्ट ग्रामपंचायतीच्या निवडणुका मनसे स्वबळावर आडोळे, भागीरथ मराठे या तालुक्याच्या टीमच्या नेतृत्वाखाली आणि जास्तीत जास्त आम्ही ग्रामपंचायत निवडून आणू.
आम्ही इगतपुरी तालुक्यामधून आदरणीय राजसाहेबांच्या सभेसाठी जवळजवळ शंभर ते सव्वाशे गाड्या स्वयंस्फूर्तीने इगतपुरी तालुक्यामधून चाललेल्या आहेत. हजारो कार्यकर्ते स्व स्वखर्चाने निघालेले आहेत. ही नांदी म्हटलं म्हणजे जे इतर पक्षांना वाटत होता का सु सुप्त अवस्थेमध्ये मनसे गेलेले आहे. आजचा तुम्ही झंझावात बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल का आज बी राज साहेब साहेबांची किमया ही प्रत्येक तरुणावर आहेच आणि हा झंझावात पुढे अखंडपणे चालू राहील.